घरात दिसणारी पाल देते खास संकेत. धकाधकीच्या आणि स्पर्धेच्या युगात प्रत्येकाला आपल्या भविष्याची चिंता असते. अशात अनेक जणांना रोज राशी भविष्य वाचण्याची सवय असते. आपल्यासोबत भविष्यात काय होणार हे प्रत्येकाला जाणून घ्यायचं असतं. असं म्हणतात, तुमच्या बाजूला घडणाऱ्या गोष्टीतून तुम्हाला शुभ आणि अशुभ गोष्टींचे गोष्टींचे संकेत मिळत असतात. घराच्या खिडकीत कावळा ओरडला की म्हणतात पाहुणे येतात. तसंच अनेक घरांमध्ये एक सदस्य ज्याची सगळ्यांना आणि खास करून महिलांना जास्त भीती वाटते. आलं का लक्षात तुमच्या? अहो, तुमच्या घरातील पाल हो, जी आपल्याला विविध रूपाने आपल्या भविष्याबद्दलचे संकेत देत असते. आज तुम्ही आज तुम्हाला सांगते की जर तुम्हाला पाल दिसली तर त्यातून काय संकेत मिळतात ते. घराच्या मंदिरात पाल दिसली तर शास्त्रानुसार पाल हे देवी लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. तिला स्वच्छता आवडते आणि इकडे तिकडे लपलेले हे कीटक खाऊन घर साफ करत राहते. अशा स्थितीत घराच्या मंदिरात पाल दिसली तर समजून घ्या की तुमच्यासोबत काही शुभ कार्य होणार आहे. पूजेच्या खोलीत पाल दिसणे हे लक्षण आहे की तुमच्या घरात लक्ष्मीचं आगमन होणार आहे आणि तुमचं घर आनंदाने भरून जाणार आहे. नवीन घरात मेलेली पाल दिसल्यास, नवीन घरात किंवा दुकानात मेलेली पाल दिसल्यास सावध व्हा. याचा अर्थ असा की नजीकच्या काळात घरातील प्रमुख आजारी पडणार आहे, ज्याचा परिणाम कुटुंबातील सर्व सदस्यांवर होईल. त्याचप्रमाणे पाल जमिनीवर दिसणे चांगले मानले जात नाही. असे दृश्य दिसल्यास नवीन घर, दुकानात जाण्यापूर्वी तेथे नियमानुसार पूजा अवश्य करा, जेणेकरून नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव कमी होईल. दोन पालींना एकत्र लढताना पाहणे. जर माफ करा घर किंवा ऑफिसमध्ये पाल एकमेकांशी भांडताना दिसली तर ते अशुभ लक्षण मानलं जातं. याचा अर्थ असा की लवकरच तुमचे जोडीदाराशी भांडण होणार आहे. पाल आपापसात भांडणे देखील घरगुती त्रासाचे लक्षण आहे. असे दृश्य पाहिल्यावर धीर धरा आणि शांतपणे वेळ घालवण्याचा प्रयत्न करा. पाल पायावर पडणे. पाल रात्री घराच्या भिंतीवर जास्त हालचाल करतात. तिची पकड भिंतीवर मजबूत असते, पण ती अनेक वेळा खाली पडते. वास्तुशास्त्रानुसार जर पाल तुमच्या उजव्या टाचेवर किंवा उजव्या पायावर पडली तर याचा अर्थ असा होतो की तुम्ही लवकरच प्रवास करणार आहात आणि तुम्हाला त्याचा फायदा होईल. दुसरीकडे डाव्या टाचेवर किंवा डाव्या पायावर पाल पडली म्हणजेच घरात संकट किंवा रोगाचे आगमन होणार असते. पाल स्वप्नात दिसली तर काय? जर तुम्हाला स्वप्नात एखादी पाल लाथ मारताना किंवा रांगताना दिसली तर ते अशुभ मानलं जातं. याचा अर्थ नजीकच्या भविष्यात तुम्हाला आजारपण किंवा आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागू शकतं. स्वप्नात पाल तुमच्यावर हल्ला करताना दिसल्यास हे देखील चांगलं मानलं जात नाही. भविष्यात तुम्ही काही अडचणी येण्याचं हे लक्षण आहे. आता पाहूयात पाल अंगावरती कोणत्या भागावरती पडल्यावरती काय अशुभ असतं आणि काय शुभ असतं.
पाल दिसण्याचे आणि पाल अंगावर पडण्याचे काही संकेत असतात. अंगाच्या कोणत्या भागावर पाल पडणे शुभ अशुभ. जर एखाद्या व्यक्तीच्या पोटावर पाल पडली तर त्या व्यक्तीला अनेक प्रकारच्या त्रासांना सामोरे जावं लागतं. ज्योतिषशास्त्रानुसार छातीवर पाल पडली तर तुम्हाला आवडतं अन्न मिळतं. जर पाल गुडघ्यावर पडली तर सध्या काही चांगली बातमी मिळणार असल्याचा संकेत समजावा. स्त्रीच्या डाव्या हातावर पाल पडली तर सौभाग्य वाढते आणि उजव्या हातावर पाल पडल्यास सौभाग्यहानी होऊ शकते. स्त्रीच्या उजव्या गालावर पाल पडली तर तिला सुख मिळू शकते. डाव्या गालावर पडल्यास आरोग्याच्या समस्या उद्भवू शकतात. जर एखाद्या महिलेच्या केसांवर पाल पडली तर घरातील एखाद्याचा किंवा स्वतःचा मृत्यू होण्याची भीती असते. नाकावर पाल पडली तर नशीब चमकते. मानेवर पाल पडली तर प्रसिद्धी आणि धनप्राप्ती होते. पाठीच्या उजव्या बाजूला पाल पडल्याने आनंद आणि संसाधने वाढतात आणि पाठीच्या डाव्या बाजूला पाल पडल्याने अडचणी वाढतात. उजव्या हातावर पाल पडली तर धनलाभ होतो. डाव्या तळ हातावर पडल्याने धनाची हानी होते आणि प्रियकराची भेट होण्याची शक्यता असते. डाव्या पायावर पाल पडली तर काही दुःखद घटनेची माहिती असते. जर एखाद्या स्त्रीच्या उजव्या गुडघ्यावर पाल पडली तर ती तिच्या प्रियकराला भेटू शकते. उजव्या पायाच्या टाचेवर पाल पडल्यास दुःखद घटना किंवा शोकवार्ता प्राप्त होते. उजव्या कानावर पाल पडल्याने दागिने लाभतात, वय वाढते आणि डाव्या कानावर पडल्याने दागिने किंवा मौल्यवान वस्तू चोरीला जाऊ शकतात. कोणताही आजार होऊ शकतो. अचानक एखादी पाल चेहऱ्यावर पडली तर त्या दिवशी स्वादिष्ट भोजन मिळते असे मानले जाते. डाव्या गालावर पाल पडल्यास तुमची भेट एखाद्या प्रिय आणि खास मित्राशी होणार आहे, तर उजव्या गालावर पाल पडल्यास तुमच्या आयुष्यात वाढ होणार आहे. मानेवर पाल पडण्याचे अनेक अर्थ असतात. मानेवर पाल पडण्याने पडण्याचे संकेत असतात की तुम्हाला लवकरच यश आणि वैभव प्राप्त होणार आहे. पुरुषांच्या दाढीवर पाल पडणे अशुभ संकेत मानले जाते. असं म्हटलं जातं की पुरुषांच्या दाढीवर पाल पडल्यास त्याचा सामान सामना एखाद्या भयानक घटनेशी होऊ शकतो. जर पाल पुरुषाच्या मिशीवर पडली तर त्या व्यक्तीस सन्मान मिळू शकतो. कोणाच्या भो भुवयांवर पाल पडली तर ते अतिशय अशुभ मानले जाते. यामुळे त्या व्यक्तीस मोठ्या आर्थिक संकटांचा सामना करावा लागतो. एखाद्याच्या डाव्या डोळ्यावर पाल पडण्याचे संकेत मोठ्या हानीचे संकेत येतात, मात्र उजव्या डोळ्यावर पाल पडणे एखाद्या मित्राच्या भेटीचे संकेत असतात. कंठावर पाल पडण्याचा अर्थ तुमच्या शत्रूंचा नाश होणार आहे. पाठीवर पाल पडण्याचे अनेक अर्थ आहेत. जर पाठीच्या मध्यभागी पाल पडली तर घरात वादविवादाची स्थिती बनू शकते. पोटावर पाल पडण्याचा अर्थ म्हणजे तुम्हाला एखादा दागिना मिळू शकतो. उजव्या पायावर पाल पडल्यास तुम्हाला यात्रेवर जाण्याचे संकेत मिळतात, तर डाव्या पायावर पाल पडल्यास आजारी आणि वादाची शक्यता वाढते. जर एखाद्या स्त्रीच्या उजव्या गुडघ्यावर पाल पडली तर ती तिच्या प्रियकराला भेटू शकते. उजव्या पायाच्या टाचेवर पाल पडल्यास दुःखद घटना किंवा शोकवार्ता प्राप्त होते. उजव्या कानावर पाल पडल्याने दागिने लाभतात, वय वाढते आणि डाव्या कानावर पडल्याने दागिने किंवा मौल्यवान वस्तू चोरीला जाऊ शकते. कोणताही आजार होऊ शकतो. अचानक एखादी पाल चेहऱ्यावर पडली तर त्या दिवशी स्वादिष्ट भोजन मिळते असे मानले जाते. सूचना: येथे दिलेली माहिती धार्मिक श्रद्धेवर आधारित आहे, याला कोणताही शास्त्रीय पुरावा नाही आहे. तर हे आहेत पाल पाल दिसण्याचे पडण्याचे संकेत, शुभ संकेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ थोडासा जरी माहितीपूर्वक वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. मी माया, पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.